तेजस्वी घोसाळकर यांच्या भाजप पक्ष प्रवेशाने उद्धव ठाकरेंनी त्यांची मुंबईतील एक जागा स्वस्तात गमावली असल्याचं म्हटलं जात आहे. तेजस्वी घोसाळकर कोण आहेत, त्यांचे पती अभिषेक घोसाळकरांचं हत्या प्रकरण काय आहे आणि कोणत्या कारणासाठी त्या आज भाजपमध्ये आल्यात, यावर आम्ही एक सविस्तर व्हिडिओ सकाळीच केलाय. तो व्हिडिओ तुम्ही बघाच. मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या पक्षप्रवेशाचं मागचं राजकारण काय असू शकतं, ठाकरेंच्या शिवसेनेने आगामी निवडणुका खरंच सिरियसली घेतल्यात का आणि आता या पक्षप्रवेशाने काय सेटबॅक जो आहे तो शिवसेनेला बसू शकतो मुंबईमध्ये, याचा काय इम्पॅक्ट होऊ शकतो, हे सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वात महत्त्वाची घडामोड म्हणजे निवडणुका जाहीर झाल्यात. 15 जानेवारीला मतदान होणार आहे आणि 16 जानेवारीला 2026ला निकाल येणार आहे महापालिकांचा. आता या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये भाजप, शिंदे सेना, अजितदादा महायुती म्हणून लढणार का आणि महाविकास आघाडीत राज ठाकरे ठाकरेंच्या सेनेबरोबर एकत्र येणार का, हे सगळं पाहावं लागेल आपल्याला पुढे काय होते. मात्र यातही ऐन निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंच्या सेनेला लागलेली गळती चर्चेचा विषय बनले. तुम्हाला या घोसाळकरांच्या पक्षप्रवेशाव्यतिरिक्त देखील ठाकरेंच्या सेनेबाबतचं एक महत्त्वाचं निरीक्षण मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, ज्यामुळे सेनेत जे काही सुरू आहे ते खरंच आलबेल आहे का हा प्रश्न यातून निर्माण होतोय. आज तेजस्वी घोसाळकर यांनी जो पक्षप्रवेश केलाय त्यामागे नेमकं राजकारण काय आहे आणि याचा परिणाम ठाकरेंच्या सेनेवर काय झालाय हे आधी आपण जाणून घेऊया. तेजस्वी घोसाळकर यांचं राजकारण दहिसर प्रभागातलं असून ते शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका आहेत. आता त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे की शिवसेनेने मला ओळख दिली, परंतु प्रभागाच्या विकासासाठी हा निर्णय घेतलाय आणि वेदनेतून घेतलेला हा निर्णय असला तरी मुलांच्या भविष्यासाठी, सुरक्षेसाठी, मुलांच्या सुरक्षेसाठी हा निर्णय त्यांना घ्यावा लागतोय असं त्यांनी सोशल मीडिया पोस्टमधून म्हटलेलं आहे. पण महत्वाचं म्हणजे यामागे राजकारण असल्याचं देखील राजकीय वर्तुळात एक चर्चा आहे. तेजस्वी घोसाळकर हे ज्या प्रभागातून लढत होत्या म्हणजे प्रभाग नंबर 1 हा आता ओबीसी साठी राखीव झालेला आहे आणि त्यामुळे त्यांना या प्रभागातून लढता येऊ शकत नाही. पुढे माध्यमांशी बोलताना त्यांनी ज्या प्रभागातून निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवली होती म्हणजे वॉर्ड क्रमांक 7, 8 आणि 2 हे जे 3 प्रभाग जे आहेत त्यांनी त्यातून एक इच्छा वर्तवली की इथून मला लढवण्यासाठी एक मी पाहू शकते. मात्र हे जे प्रभाग आहेत ते एकनाथ शिंदे यांचा पक्ष आणि भाजपकडे आहे.
सविस्तर सांगायचं झालं तर 7 प्रभाग जो आहे तो शीतल म्हात्रेंकडे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे आहे. 8वा जो आहे तो हरीश छेडा यांच्याकडे, जे भाजपचे नगरसेवक होते, आणि 2 आहे दुसरा प्रभाग 2 नंबरचा तो जगदीश ओझा यांच्याकडे आहे, ते पण भाजपचेच आहेत. आता जर महायुतीत मुंबईची निवडणूक लढवली जाते तर नक्कीच शिंदे यांची शिवसेना आपला जो दोनचा प्रभाग जो आहे तो तेजस्वी यांना देऊ शकतात, जागांची त्यामध्ये अदलाबदल होऊ शकते. पण ते शीतल म्हात्रे यांना नाराज करणार का एकनाथ शिंदे यांची शिवसेना, हा विषय देखील आहेच. परंतु ज्याप्रमाणे तेजस्वी घोसाळकर यांनी पक्ष बदललाय त्यानुसार त्यांना फायदेशीर असणाराच निर्णय त्यांनी घेतला असल्याचं म्हटलं जातंय. त्यांनी भाजपमध्ये जाऊन योग्य केलंय असं देखील म्हटलं जातंय. आता प्रश्न आहे, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला ही गळती टाळता आली असती का? त्यांनी अगदी स्वस्तात त्यांची एक जागा गमावली आहे का? ठाकरेंना या सगळ्याचा किती मोठा धक्का मानू शकतो आपण? ही एक जागाच गमावली आहे की अजून त्यांनी जागा गमावल्या आहेत? यामुळे हा घोसाळकर कुटुंबाचा जो इम्पॅक्ट आहे तो देखील आपल्याला पाहावा लागेल. यावर राजकीय विश्लेषक म्हणतायत यात दोन बाबी आहेत. एक महत्वाची बाब म्हणजे तेजस्वी घोसाळकर यांचे पती अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येनंतर संपूर्ण कुटुंबाला जो आधार मिळायला हवा होता तो आधार उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून मिळाला नसावा. आणि यात शिवसेनेचं अपयश यात एक आहे की त्या हत्येनंतर एखादी स्त्री जी आहे ती कोलमडू जाऊ शकते, त्यामुळे त्यांना राजकीय पाठबळ देण्याचं काम त्यांच्या पक्षाचं होतं, ते त्यांनी दिलेलं दिसत नाहीये. आता याशिवाय दुसरी बाब म्हणजे उत्तर मुंबई हा भाजपचा भाग आहे, तिकडे त्यांचं पारडं जास्त आहे आणि भाजप या भागात त्यांचा इन्फ्लुएन्स ठेवतो आणि पक्षात एंट्री करवून घेतो जर एखाद्या नेत्याचा इम्पॅक्ट असेल तर. याशिवाय अजून एक बाब आणि एक बाजू म्हणजे आपण पाहिली तर याच उत्तर मुंबईमध्ये दबदबा ठेवणारे भाजपचे नेते आणि विधान परिषदेचे सदस्य प्रवीण दरेकर यांनी तेजस्वी घोसाळकर यांना काहीच महिन्यांपूर्वी मुंबई बँकच्या संचालक पदाची एक संधी जी आहे ती दिली होती आणि तेव्हापासूनच भाजप पक्षात ते जातील अशी कुजबूज सुरू झाली होती. आता तेजस्वी घोसाळकर यांनी अखेर पक्षात प्रवेश केलाय, मात्र याचा ठाकरे गटाला किती फटका मिळेल असा प्रश्न आहे. कारण घोसाळकर कुटुंबाचे बोरिवली आणि दहिसर परिसरात काम आहे आणि या परिसरात शिवसेनेची बांधणी करणाऱ्यांमध्ये घोसाळकर कुटुंबाचं मोठं योगदान असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळे जे जे व्यक्तिनिष्ठ मतदार आहेत, घोसाळकर कुटुंबांच्या एक निष्ठा ठेवतात जे मतदार, ज्यांचं ज्यांचं काम केलेलं आहे मतदारसंघामध्ये घोसाळकर कुटुंबाने, त्यांचा पाठिंबा जो आहे तो तेजस्वी यांना असणार आहे, त्या मतदारांचा पाठिंबा तेजस्वी यांना असणार आहे असं राजकीय विश्लेषक म्हणतात. आता ज्याप्रमाणे सध्या ठाकरेंच्या शिवसेनेचं राजकारण सुरू आहे त्यामुळे असं म्हटलं जातं की एक दिवस ठाकरेंची शिवसेना मुंबई अशीच स्वस्तात गमावणार आहे आणि भाजपच्या हातात स्थानिकचं राजकारण देऊन जाईल अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली असं देखील विश्लेषक म्हणतायत. कारण ठाकरेंच्या शिवसेनेने संपूर्ण अधिवेशन दरम्यान एक आंदोलन केलं नाहीये. भास्कर जाधव यांना सोडून विरोधी पक्षनेते पदासाठी कुणी जाब विचारला नाहीये, आक्रमकरित्या यावरती कोणीच भाष्य केलेलं नाहीये. दोन बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा अजून होत नाहीये. दुसरीकडे आपण महायुतीचं राजकारण जर पाहतो तर नगरपंचायत आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः प्रचाराला उतरतात. फोनवरून एक वेळ आली तर ते फोनवरून प्रचार करतात, सभेला एक मार्गदर्शन करतात, पण आपल्या स्थानिक नेत्यांना पाठबळ देण्यासाठी ठाकरेंचे महत्त्वपूर्ण नेते आणि स्वतः पक्षप्रमुख मात्र मागे राहिलेत असं देखील विश्लेषक म्हणतायत. कारण की ते या फील्डवरती उतरलेले दिसले नाही या संपूर्ण जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये आणि त्यामुळेच हे असं सुरू राहिलं तर एक दिवस ठाकरेंची शिवसेना मुंबई अशीच गमावेल आणि भाजपच्या हातात मुंबई जाईल ही शक्यता नाकारता येत नाही. अशा प्रकारे एक राजकीय वर्तुळात आता चर्चा सुरू झाली. मात्र तरी देखील तुम्हाला काय वाटतं या सगळ्यावरती तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.